डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात एका योगी बाबाच्या वेगळ्याच क्रीडा उघडकीस आल्या आहेत. विद्यापीठाच्या क्रीडा विभागात अनधिकृतपणे योगाचं प्रशिक्षण देणारा हा बाबा प्रशिक्षणाच्या नावाखाली विद्यार्थिनींशी गैरवर्तन करत असल्याचं उघडकीस आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या क्रीडा विभागात गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून पांढऱ्या वेशातील योगी बाबाचा योग वर्ग अनधिकृतपणे सुरू होता. या योगी बाबाकडे काही दिवसांपूर्वी 7 ते 8 विद्यार्थिनी या योगा वर्गात प्रशिक्षणासाठी जायला लागल्या होत्या. प्रशिक्षणासाठी गेलेल्या या विद्यार्थिनींना मात्र तेथे वेगळाच अनुभव आला. हे तुमचे सगळे नखरे आहेत ना, तुमच्या नवऱ्यापाशी करा, मी काय तुमचा नवरा आहे का हे सगळे नखरे सहन करायला? तुम्ही छपरी मुली आहात, अशी अश्लील भाषा त्यांची नेहमीच या योगी बाबाच्या मुखातून बाहेर पडायला लागली. या योगी बाबाच्या वर्तनावर आणि भाषेवर विद्यार्थिनींनी आक्षेप घेतला. भाषा आणि वर्तन नीट ठेवायला सांगितलं. तरीही हा भोंदू बाबा माझं कुणीही वाकडं करू शकत नाही अशा भाषेत विद्यार्थिनींशी बोलायला लागला. विद्यापीठ परिसरात या योगी बाबाने केलेल्या गैरवर्तन आणि वापरलेली अर्वाच्य भाषा विद्यार्थिनींना सहन झाली नाही. संतापलेल्या या विद्यार्थिनींनी राहुल वडमारे यांना आपबीती सांगितली. मग काही कार्यकर्ते घेऊन वडमारे जाब विचारण्यासाठी क्रीडा विभागात पोहोचले. त्यांनी या योगी बाबाला जाब विचारला तेव्हा निर्लज्जपणे हा बाबा आपण विद्यार्थिनींशी तसे बोलल्याचं छातीठोकपणे सांगू लागला आणि तसेच बोलणार असेही म्हणू लागला.
तर मी त्याला काय म्हटलो, हे सगळे जे तुमचे बाहेरचे नखरे आहेत ना, हे तुमच्या नवऱ्यापाशी चालतील ना, इथं क्लास टायमात सगळं व्यवस्थित शिस्तीत नको का? मी तुमचा नवरा आहे का सगळ्या तुमची हे सगळ्या गोष्टी ऐकून घ्यायला?
ए, लाज वाटते का जरा बोलायला?
आता याच्यात काय चुकी?
काय भाषा वापरतो?
त्यामुळे वडमारे यांनी त्या बाबाच्या कानशिलात लगावून त्याला धडा शिकवला. या घटनेबाबत वडमारे यांनी ADN सोबत बोलताना याबाबत अधिक माहिती दिली आहे.
विद्यार्थ्यांनी तक्रार केली होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये जलतरण तलाव आहे, स्विमिंग पूल. त्या स्विमिंग पूलाच्या ज्या बांधकामामध्ये काही हॉल्स आणि रूम काढलेले आहेत, त्याच्यामध्ये संचालक, क्रीडा संचालक संदीप जगताप आणि सूर कांबळे यांनी एक भोंदू बाबा आणून बसवला होता. तो बाबा विद्यार्थिनी ज्या आहेत त्यांच्याकडून पोहायला सांगून त्यांच्याकडून मसाज वगैरे, मालिश वगैरे करून असे प्रकार त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये चालत होते. ते महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आमच्याकडं ते तक्रार आल्याच्या नंतर मी स्वतः जिल्हाध्यक्ष गेल्याच्या नंतर आम्ही ते बघितलं. सगळा प्रकार एकदम भोंदूगिरीसारखा होता. त्याच्यामुळं त्या महाराजाला मी विचारणा केल्या असता त्यांनी मला उडवाउडवीचे उत्तर दिले. मी मुख्यमंत्र्याचा माणूस आहे असं काही गोष्टी बोलला, म्हणून त्याच्यानंतर आम्ही त्याला चोप दिला चांगला आणि जलतरण तलावाच्या बाहेर काढून त्याला तिथून हाकललं. आणि
तुम्ही विद्यापीठ प्रशासनाकडे काय तक्रार केली?
विद्यापीठ प्रशासनाकडे तक्रार केली की ताबडतोब संदीप जगताप आणि सूर कांबळे आणि तो बाबा ह्या दोघाला सेवेतून बडतर्फ करावा आणि बाबावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, ही मागणी आम्ही विद्यापीठाचे कुलगुरू यांना केलेली आहे.
मागणी मान्य नाही झाली तर?
मागणी मान्य न झाल्याच्या नंतर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन आम्ही विद्यापीठ प्रशासनामध्ये करू. त्याची परवानगी दिली अथवा न दिली तरी बी आम्ही आंदोलन करणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या क्रीडा विभागात अनधिकृतपणे योगवर्ग चालवून विद्यार्थिनींशी गैरवर्तन करणाऱ्या स्वयंघोषित योगी बाबाचे अनेक धक्कादायक कारनामे समोर येत आहेत. क्रीडा संचालक डॉक्टर संदीप जगताप आणि जलतरण प्रशिक्षक किरण शुरकांबळे यांनी विद्यापीठाचा जलतरण तलावच या भोंदू बाबाच्या हवाली करून टाकला होता आणि पोहण्याचं प्रशिक्षण देण्याचं कुठलेही प्रशिक्षण नसलेला हा भोंदू बाबा मुलींना जलतरणाचे धडे द्यायचा, अशी धक्कादायक माहिती समोर येत आहे. या भोंदू बाबाचे धक्कादायक कारनामे आता उघड होऊ लागले आहेत. मात्र विद्यापीठ प्रशासन याबाबत अजूनही अनभिज्ञ आहे.